नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे आणि कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. दसऱ्यानिमित्त भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 दुपारी ठीक 1 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 4 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 4 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट ओपन आदत गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक 33,333, द्वितीय क्रमांक 22,222 आणि तृतीय क्रमांक 11,111. तसेच या गटासाठी प्रवेश फी 4,500 रुपये असणार आहे. दुसरा गट दुसरा चौथा गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 55,555, द्वितीय क्रमांकासाठी 33,333 आणि तृतीय क्रमांकासाठी 22,222. तसेच यासाठी प्रवेश फी असणार आहे 6,000 रुपये. तिसरा गट जनरल ब गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 77,777, द्वितीय क्रमांक 55,555 आणि तृतीय क्रमांक 33,333 आणि यासाठी प्रवेश फी असणार आहे 8,500 रुपये. शेवटचा आणि चौथा गट जनरल अ गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 1,11,111, द्वितीय क्रमांकासाठी 77,777 आणि तृतीय क्रमांकासाठी 55,555. यासाठी प्रवेश फी असणार आहे 13,000 रुपये. तर आता बघूया मैदानाच्या नियम व अटी. या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत आणि मैदान हे रास्त होणार आहे. मैदानाचे संयोजक ST group, पैलवान ग्रुप कुपवाड. मैदानाचे ठिकाण सावरी RTO पट्टा, कुपवाड MIDC. तर मित्रांनो, कोण होणार कुपवाड 1 लाखाचा मानकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.